नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
जत सिटीमध्ये महात्मा ज्योतिराव, सावित्रीबाई फुले या दोघांचे जे आपण आजपर्यंत फक्त ऐकत होतो की सावित्रीबाईंनी महिलांसाठी शिक्षणाचे दार उघडे केले आणि ते खरंच खूप छान. आज जेव्हा आम्ही पिक्चर पाहिला तेव्हा खूप छान वाटलं की त्यातून खूप शिकण्यासारखं आहे. आणि आम्ही फक्त एक सामाजिक कार्य करत असताना जेव्हा आम्हाला अडचणी येतात, त्यापेक्षाही किती अडचणी त्या काळात त्यांनी झेलून महिलांसाठी पहिली शाळा पुणे येथे त्यांनी ओपन केली आणि खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला तो तुम्ही पिक्चर दाखवला आहे. आणि महिलांनी, महिलांपेक्षा ह्यात जास्तीत जास्त पुरुषांनी पिक्चर बघावा असं मला वाटतं. कारण प्रत्येक जेव्हा सावित्रीबाईंचं काम केलेलं फुलेंना जाणवतं, तेव्हा प्रत्येक कार्यक्रमात की फुलेंनी आधी सावित्रीबाईंना मान सन्मान दिला आहे. त्यामुळेच आज महिला ह्या आपल्या शिक्षणाकडे जास्त वळल्या आहेत. आणि आज काश्मीर येथे सुद्धा झालेल्या हल्ल्यामध्ये जेव्हा आपलं सैन्यदल पाठवलं, त्यात सुद्धा आपल्या ज्या दोन महिला आहेत त्याच महिलांनी आज आपलं कार्य दाखवलं आहे. आणि हे सगळं आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळेच हे सिद्ध झालं आहे. धन्यवाद.
चित्रपट प्रदर्शित झाला, हे बघण्यासाठी जत शहरातून आणि जत परिसरातून जे बंधू भगिनी आले त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. महात्मा फुलेंचा चित्रपट म्हणजे आधुनिक सुधारणेकडे जाण्याचा तो मार्ग आहे. महात्मा फुलेंनी पूर्वीच्या सनातन प्रथामधून संघर्ष करत करत आत्तापर्यंत आपलं जीवन उज्ज्वल व्हावं, सुकर व्हावं म्हणून जे संघर्ष केलेला आहे, त्या संघर्षामध्ये त्यांच्या जीवनातल्या प्रत्येक घटनेचा ह्या पिक्चरमध्ये समावेश केलेला आहे. तेव्हा सर्व जतकरवासियांनी हा पिक्चर जरूर बघावा एवढं मी आवाहन करतो.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सर्वच महापुरुष, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी क्रांती केली या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये, ते आमचे आदरणीय राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री फुले. आज हा चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित झाला. तो चित्रपट 25 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये रिलीज झाला आणि हा पिक्चर जतमध्ये लागावा ही भूमिका आमचे आदरणीय गुरु वाघमोडे सर, प्रशांत आयदाळे यांनी घेतली, मिटिंग घेतली आणि हा चित्रपट प्रत्येकमध्ये प्रदर्शित करण्यासाठी या थिएटरचे मालक प्रकाशांना बिजरगीने देखील मदत केली. त्यामुळं आज या ठिकाणी हा चित्रपट बघितला. हे चित्रपट बघितला असताना गेले 35 वर्ष फुले शाहू आंबेडकर विचारांचं जे आम्ही विचार घेऊन समाजामध्ये जातोय, तो चित्रपट आज या ठिकाणी प्रत्यक्ष बघितल्यानंतर आमच्या अंगावर काटे आले की त्यावेळी महिलांना शिक्षणापासून सनातनी लोक वंचित ठेवत होते, ते सावित्री मातेने आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेने करून दाखवलं. तर मी आज सर्वांना आवाहन करतो की जत शहरातील, तालुक्यातील माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण बांधवांनो, हा चित्रपट बघा. कारण छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, फुले असतील, शाहू असतील, बाबासाहेब असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्यादेवी असतील, या सर्व महापुरुषामुळं आज भारत देश घडलेला आहे. आणि म्हणून मी एक विनंती करतो, ह्या महापुरुषांच्या जीवनावर आधारित चित्रपट निघाले पाहिजे, जेणेकरून आपण त्यांच्या विचारानं भविष्यात चालू. हा चित्रपट खरोखरच चांगला आहे, आपण सर्वांनी बघावं अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
चित्रपटाच्या निमित्तानं आपण जत तालुक्यातील आणि जत शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते एकत्र आलो. लहानपणापासूनच शिक्षण घेत असताना फुले, सावित्रीबाई फुलेंचा आपण अभ्यास केला, काही वाचन केलं आणि ती प्रत्यक्ष चित्रपट हे एक माध्यम असं आहे की त्या माध्यमाच्या आधारे एक प्रभावीपणे मांडणी करता येते आणि ते बघण्याचा योग आपल्याला या चित्रपटाच्या निमित्तानं आपणा सर्वांना आला. फुलेंचं आणि सावित्रीबाईंचं कार्य आपणा सर्वांना माहीत आहे. महिलांच्यासाठी, मुलींच्यासाठी भारतातली पहिली शाळा काढण्याचं काम केलं आणि ते शाळा काढत असताना काय त्रास झाला हे प्रत्यक्ष आपण चित्रपटाच्या माध्यमातून आपण पाहिलं. समाजामध्ये जागृती केल्याशिवाय पर्याय नाही अशा प्रकारचा एक संदेश महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना दिलेला आहे आपल्याला सर्वांना. आणि त्याची एक जागृती म्हणून जत शहरातील आपण सर्व कार्यकर्ते एकत्र आलेलो आहोत. मी इथल्या स्वयंसेवकांना विनंती करतो की अनायसे एवढेच कार्यकर्ते आपण म्हणू, आपण फार झालं तरी सामाजिक कार्यकर्ते, ज्याला समाजाविषयीची एक जाण आहे थोडीफार, निश्चितपणे काही जणांना जास्त असेल, काही जणांना कमी असेल, पण समाजाविषयी एक आत्मीयता असलेली मंडळी आपण सर्वजण आहोत. पुढच्या काळामध्ये देखील या ना त्या निमित्तानं, कुठल्या ना निमित्तानं आपण एकत्र येऊया. मी विनंती करतो कार्यकर्त्यांना की त्यांनी आपलं नाव आणि फोन नंबर या सर्वांचा घ्यावा आणि अशाच प्रकारचं पुढच्या कार्यक्रमामध्ये आपण एकत्र येऊया. अनेक अनेक धन्यवाद.
बघितली. अवश्य सगळ्यांनी जतकरांनी येऊन हा पिक्चर बघावा अशी इच्छा आहे माझी.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.